मी आहे प्राथमिक शिक्षिका. त्या शतायुषी फॅमिलीला जॉईन झाले माझ्या हेल्थ इश्यूमुळे. मला जवळजवळ चौदा ते पंधरा वर्ष झाले शुगर आहे आणि हाय लेवलची शुगर असायची कंटिन्यू. मला इन्शुलिन देखील चालू होती. अं, जवळजवळ तीन ते साडेतीन वर्ष मला इन्शुलिन चालू होती. अं, शशिकला पाटील मॅडम माझ्या कोच आहेत, त्यांनी मला ही लिंक दिली होती. अं, जवळजवळ वर्षभर मला सांगत होत्या, पण मी ऐकायची नाही, कारण ॲलोपॅथी, होमिओपॅथी सगळे प्र- प्रकार करून झाले होते, पण कशाचाच गुण आला नव्हता. अं, शेवटी म्हटलं शतायुषी फॅमिली काय आहे बघायचं म्हणून अं, इचलकरंजी इव्हेंट बघितला. त्यानंतर मिलिंद सरांचा अनुभव, शशिकला पाटील मॅडमचा अनुभव, सुजाताताईंचा अनुभव बघितले आणि जॉईन झाले. जॉईन झाल्यानंतर पहिल्या तीन महिन्यातच माझी इन्शुलिन डॉक्टरांनी बंद केली आणि ज्या शुगरमुळे साईड इफेक्ट जे होते ते तर चालूच होते. स्किन प्रॉब्लेम होता, हाताचं दुखणं तर कंटिन्यू चालू होतं. जवळजवळ सहा महिने मी पेन किलर घेऊन चालवायची, पण पेन किलर बंद केलं की माझा हात दुखायचा. ती संशयामध्ये सुद्धा हा हात माझा हलत नव्हता. अं, मी शिक्षक असून सुद्धा फळ्यावर मला लिहिता येत नव्हतं. एक भाकरी थापायची तर विचार करून क- करायची पाळी यायची. शेवटी स्वयंपाकाला बाई लावली होती. जमायचं नाही काय सुद्धा. प्राथमिक झोप झोप तर नव्हतीच, बंदच झाली आणि झोप नसल्यामुळं शुगर आणखी वाढायची. दिवसभर ड्युटी असायची. प्राथमिक शिक्षक असल्यामुळं अं, माझी बदली जवळजवळ दीडशे किलोमीटर अंतरावर झाली होती. रोजचा प्रवास होता. अं, मुलांचं शिक्षण असायचं, त्यामुळे मुलं काय हाताला लागायची नाहीत. हे सगळं चालू असताना सुद्धा माझं शुगर काय कमी यायची नाही. पण शतायुषी फॅमिलीमध्ये आल्यानंतर मला पहिल्या तीन महिन्यातच, पहिल्या चौथ्या दिवशीच हात दुखायचा बंद झाला. तीन महिन्यात इन्शुलिन डॉक्टरांनी बंद केली माझी. त्यानंतर हळूहळू गोळ्या पण कमी केल्या. हात पण जवळजवळ अं, मी योगाचे सगळे प्रकार करू लागले. हात पूर्णतः हलवू लागला, दुखायचं तर बंदच झाला होता. हाताची हालचाल एवढी छान व्हायला लागली की मी सूर्यनमस्कार दिवसाला बारा म्हटलं तर बारा घालते. परवा ट्रेनिंगच्या वेळेला मला बत्तीस सूर्यनमस्कार घालायला होते सांगितले होते आणि नॉनस्टॉप मी बत्तीस सूर्यनमस्कार घातले होते बिना थकता. अं, माझ्यापेक्षा कितीतरी कमी वयाच्या मुली आहेत, त्या थकल्या पण मी थकले नाही. एनर्जी फुल असते दिवसभर. स्किनचा प्रॉब्लेम, स्किनचा रिझल्ट एवढा चांगला आहे. अं, सगळे विचारतात नेमकं काय घेतेस, एवढा चांगला रिझल्ट आहे. आणि अं, भूक लागल्या म्हणायचं आणि चहा घ्यायचा, हा जो प्र- हे जो प- पद्धत माझी होती, जवळजवळ शुगर असून सुद्धा सात ते आठ कप मी चहा घ्यायची. का तर जेवायला वेळ नाही, चहा घे, जेवायला वेळ नाही, चहा घे. आणि जसं हे फ्युल चालू केलं तसं मला वाटते साडेआठलाच मी फ्युल घेते. घेतलं की दीड वाजेपर्यंत अजिबात भूक लागत नाही, कशाचीच आठवण येत नाही. सुंदर फिलिंग पण छान, पोट शांत झालं की डोकं शांत होतं. माझी चिडचिड बंद बंद झाली, सगळं बंद झालंय आणि हेल्दी आयुष्य मी आता जगायला लागले. अं, दोन दिवसापूर्वी माझा H B A one C check केलाय, सहाच्या खाली आलाय. डॉक्टरांनी विचारलं तुमच्या इन्शुलिन बंद केल्यात, गोळ्या बंद केल्यात, गोळ्या कमी केल्यात, तरी तुमचा शुगर मेंटेन कशी काय केला तुम्ही? नाही नाही, डॉक्टरांनी म्हटलं नाही हो मॅडम, झालंय, चांगलं झालंय, योगा चालू आहे, सगळं चालू आहे.
अगदी व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांना पण आनंद झाला होता. मॅडम खरोखर तुम्ही, अनुराधा खरोखर तू छान झाली असं म्हणतात डॉक्टर मला. एवढा छान रिझल्ट फक्त शतायुषी फॅमिलीमध्ये आल्यामुळे झालाय आणि thank you त्याची शतायुषी फॅमिली. आणि शुगर
अनुराधाताई, किती वर्षापासून डायबिटीस होता?
चौदा चौदा वर्षापूर्वी.
चौदा वर्षाचा डायबिटीस कमी व्हायला इन्शुलिन बंद झाली तीन अडीच महिन्यात, बरोबर?
हो हो.
अडीच तीन महिन्यात. गोळ्या किती होत्या आणि त्यातल्या आत्ता किती आहेत?
सहा गोळ्या होत्या, दोन गोळ्यावर आले मॅडम आणि एम जी कमी केल्या डॉक्टरांनी.
म्हणजे हा, दोन गोळ्या त्याची पण एमजी कमी झाल्या.
कमी केली.
आणि टोटल याच्यासाठी किती कालावधी लागला तुम्हाला?
एक वर्ष लागला.
आता एक वर्षामध्ये म्हणजे इन्शुलिन कमी झालं. एकदम गोळ्या बंद झाल्या का हळूहळू बंद होत आल्यात आता?
हा, हळूहळू बंद केल्या डॉक्टरांनी.
पहिला H B A one C किती होता?
बारा होता.
बारा, आणि आता सहाच्या खाली आला. पाच पॉईंट सात म्हणजे नॉर्मल.
सहाच्या खाली. नॉर्मल.
पाच पॉईंट सात म्हणजे तुम्ही नॉर्मलला आला, म्हणजे तुम्हाला आता नॉर्मलला यायला आता थोडंसंच राहिलंय. येस. हे हे सगळं करत असताना अनुराधाताई, हे सोपं वाटलं का अवघड वाटलं?
सोपं आहे.
सोपं आहे.
अवघड नाही, सोपं आहे.
येस. ह्यांचा आनंद किती?
शतायुषी फॅमिलीमध्ये शतायुषी फॅमिली मध्ये आल्यानंतरच सोपं आहे.
येस. ह्यांचं काय माहितीये काय, ह्यांचा आनंद एक सांगू? जेवायला वेळ नव्हता म्हणून चहा करून घ्यायला कसा वेळ होता. स्मिता मारे, ओ स्मिता ताई, ही नुसतं कारण असतात. हे आपल्याला याला वेळ नाही, त्याला वेळ नाही, आणि ही नुसतं कारण सांगतो आपण, कारण आपल्याला चहा आवडत असतो म्हणून आमचा चहा लय भारी आहे. कारण आपला चहा पिला तर बनवायला सोपा आणि त्याचे इफेक्ट. यांचा एक एक्सपिरियन्स सांगू काय? अनुराधा ताईंचा Frozen Shoulder, आणि Frozen Shoulder मुळे हात हलेना त्यांचा, हात हलत नव्हता, दुखत होता. आणि यांच्यातलं मंदिरातली घंटा वाजवायचं तर लांब फळ्यावर लिहिता येत नव्हतं, फळ्यावर न लिहिता शिक्षिका, ओके, मग तिथपर्यंत हात उचलत नव्हता. आणि आता मंदिराची घंटा वाजवायला आल्यावर तिथनं फोन केल्यात शशिकला ताईंना की मला मंदिराची घंटा, आता हे जरा ऐकायला आपल्याला कसं तर वाटेल ना, ह्याच्यात का आनंद आहे?
नाही, खरंच आहे मॅडम.
म्हणजे प्रणिता काजवे म्हणतायत की खाली बसले बसून राखी बांधून घेतल्यातला काय आनंद आहे? त्यामुळे त्या व्यक्तीने म्हणणार पण मंदिरात गेलो साधी घंटा पण वाजवता येत नाही, शिक्षिका आहे, साधं फळ्यावर पण लिहिता येत नाही, हाताच्या मुवमेंट्स होत नाहीत, फ्रोझन झाले ते. त्या व्यक्तीला ना नुसता हात डॉक्टरनी हलवायला लावलं तर यांच्या डोळ्यातनं गळगळ पाणी यायला चालू होतं, एवढ्या वेदना होतात फ्रोझनला. पण आता त्या खूप छानपैकी हालचाल पण व्हायला लागली, कारण डायबिटीस कमी झाला, त्या मसल्सला चांगलं पोषक द्रव्य मिळायला लागली आणि मग ते मसल्स काम करायला लागलं. त्यामुळे त्याला आपली बॉडी हील होते, आपली बॉडी बरी होते, तसं पोषक वातावरण बॉडीमध्ये निर्माण केलं तर. आणि ते अनुराधाताईंनी खूप छान पद्धतीनं स्वतःवर काम केलंय आणि मस्त रिझल्ट काढलाय. एवढ्या हॅपी, एवढ्या आनंदी आहेत बघा, अख्खी फॅमिली आनंदी आहे.